स्वागत. आणि एक मोठी बातमी, मुंबईमध्ये भाजपच्या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. गृहमंत्री anil deshmukh यांच्या राजीनाम्यासाठी भाजपचं मुंबईमध्ये आंदोलन. या आंदोलनामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar हे देखील सहभागी होणार आहेत. मुंबईच्या दादरमध्ये आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आपण आधी नागपुरातलं आंदोलन पाहिलं आणि आता मुंबईमध्ये सुद्धा भाजपचं आंदोलन. परमबीर सिंग यांनी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावरती केलेल्या आरोपानंतर गृहमंत्री anil deshmukhांनी राजीनामा द्यायला हवा या मागणीसोबतच भाजपचं हे आंदोलन मुंबईच्या दादरमध्ये देशमुखांच्या विरोधात भाजपचं आंदोलन आणि या आंदोलनामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar देखील सहभागी होणार आहेत. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. विवेक, दादरमध्ये कुठे हे आंदोलन सुरू आहे आणि कोण कोण सहभागी?
भारतीय जनता पक्षातर्फे आज राज्यभर anil deshmukh यांच्या राजीनाम्यासाठी आंदोलन केलं जाणार आहे. आज सकाळी साधारणतः 11 वाजेच्या सुमारास भाजपचं प्रदेश कार्यालय आहे, तिथं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar सहभागी होतील आणि दादरला मुंबई भाजपचे कार्यकर्ते सहभागी होते. आपल्यासोबत स्वतः pravin darekar आहेत. प्रवीणजी, आज दिल्लीमध्ये पुन्हा बैठकांचं सत्र होतंय. काल एक गंभीर पत्र परमबीर सिंग यांनी लिहिलेलं होतं. आज अजित पवार, जयंत पाटील, शरद पवार यांची बैठक होणार आहे. संजय राऊत देखील शरद पवारांशी भेट घेणार आहेत. तुमची मागणी आहे की देशमुखांचा राजीनामा झाला पाहिजे?
नाही, या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीने काल स्पष्ट भूमिका घेतली. आमचे नेते devendra fadnavis साहेबांनी मागणी केली आणि आजही आमची मागणी आहे की नैतिक जबाबदारी स्वीकारून जर त्या ठिकाणी DG दर्जाच्या एका वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांनी अशा प्रकारचे आरोप केले असतील तर गृहमंत्री या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार anil deshmukh यांनी गमावलेला आहे आणि त्यामुळे तात्काळ कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता राजीनामा देण्याची आवश्यकता आहे. आणि राजीनामा देणार नसतील तर माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की आता तरी आपण तात्काळ या विषयामध्ये लक्ष घालून राजीनामा घेतला पाहिजे. मला वाटतं पवार साहेबांची भूमिका त्या दृष्टीने असावी तशा प्रकारचे फिलर्स गेल्या 2-3 दिवसापूर्वी आले होते, परंतु मुख्यमंत्र्यांनीही पाठीशी घातल्याचं चित्र दिसतंय आणि म्हणून मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी आता हे सगळं बाळंत आपल्यावर येऊ नये असं वाटत असेल आणि राज्याच्या जनतेच्या मनामध्ये एक प्रचंड असा रोष निर्माण झालाय की जे रक्षक आहेत तेच रक्षक भक्षक बनतायत आणि जे गृहमंत्री जे पोलीस खात्याचं नेतृत्व करतात त्यांच्यावरच खंडणीचं टार्गेट देण्याचा आरोप जर सीपी लेवलचा बदली झालेला अधिकारी करत असेल तर महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला शोभा देणारी गोष्ट नाही. महाराष्ट्राची प्रतिमा या प्रकरणानं देशामध्ये मलिन झालेली आहे आणि म्हणून माझी तात्काळ मागणी आहे की गृहमंत्र्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे.
दिल्लीत devendra fadnavis जेव्हा गेले तेव्हा त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं की वाझे यांचा हँडलर कोण आहे, पॉलिटिकल हँडलर कोण आहे, ह्याचा शोध लागला पाहिजे आणि म्हणून हे सगळे नंतर आरोप प्रत्यारोप सुरू झाले असं वाटतंय.
नाही, ही बघा, एकदा इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं की ती चेन सगळी साखळी आपल्या बरोबर येते. पहिला आपण बघाल की या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दुर्लक्ष केलं, गृहमंत्र्यांनी केलं, परंतु कधी गुन्हा लपत नसतो. NIAनं त्या ठिकाणी तपास ताब्यात घेतल्यानंतर आपण बघाल की वस्तुस्थिती पुढे आली, वाजेचा अटक झाली, नंतर निलंबन झालं आणि ATSला पण जे राज्य सरकारच्या अखत्यारीत आहेत त्या ATSला पण हत्येचा गुन्हा दाखल करावा लागला. आणि आता तर दस्तूर खुद्द anil deshmukh यांनी हत्येसंदर्भात ट्विटमध्ये उल्लेख केला आहे. म्हणजे आपण कबूल करता की हिरेन मनसुख याची हत्या झाली, या ठिकाणी आपल्यावर आरोप झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी सांगताय की सीपी हा बचावात्मक पवित्रा या ठिकाणी घेण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करतोय. याचा अर्थ पहिला सीपी आपल्याबरोबर साठलोटं होतं का? आता वातावरण बदलल्यानंतर आपल्यावर आरोप झाल्यावर सीपी बचावात्मक भूमिका घेतोय असं बोलणं मला वाटतं दुटप्पी भूमिका आहे. कारण तेच सीपी होते जे सीपी या प्रकरणामध्ये विधिमंडळामध्ये विषय आला त्यावेळेला ब्रीफिंग करण्याचं काम करत होते, मग त्यावेळेला आपण त्यांची भूमिका रास्त वाटली. मग एक तर आपलं इंटेलिजन्स फेल्युअर आहे, तुम्हाला सीपी माहिती देत होता, ती माहिती तुम्हाला जर बरोबर वाटत असेल, मग आज सीपी आरोप करतोय ते बचावात्मक कसे काय? आणि त्याच्यामुळे मला वाटतं सोयीचं अशा प्रकारचं घेण्याचं काम या ठिकाणी गृहमंत्र्यांकडून झालेलं आहे. मला वाटतं या प्रकरणाच्या विषयी जनतेच्या मनामध्ये संभ्रम आहे. बाबा आता गृहमंत्री आरोप करतायत, सीपीला बदली झाली म्हणून आरोप करतोय, नेमकं सत्य काय? कारण इथे सत्यच लोकांसमोर येत नाही. पूजा चव्हाण प्रकरण झालं, सत्य काय अजूनही माहीत नाही. आजही हे प्रकरण होतंय, सत्य काय अजून माहीत नाही. वाजेच्या संदर्भात NIAने इंटरव्हेंट केला नसतं कदाचित वाजेची गोष्ट कळलीच नसती. डेलकरच्या संदर्भात नवीन विषय आज येत आहेत, त्याच्यावर प्रेशर टाकला असं म्हटलं जात आहे. म्हणजे शहला प्रतिशह अशा प्रकारचं राजकारण करत या महाराष्ट्राचं वाटोळं होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं वर्षभरामध्ये, वर्ष सव्वा वर्षाच्या कालावधीमध्ये जी महाराष्ट्रात अराजकता माजलेली आहे, यापूर्वी कधी महाराष्ट्राच्या इतिहासात अशा प्रकारे झालेलं नाही.
सर, काल परमबीर सिंग यांनी पत्रामध्ये एक आणखी महत्त्वाचा उल्लेख केलेला आहे, जो त्यांनी मुख्यमंत्र्यांना उद्देशून लिहिलेलं पत्र आहे. त्यात त्यांनी म्हटलं की ह्या प्रकाराची मी तुम्हाला आणि राष्ट्रवादीचे काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांना देखील कल्पना दिली होती. काल devendra fadnavis देखील म्हणाले की कदाचित सरकारला धोका होऊ शकतो, स्थिरतेला धोका होऊ शकतो, म्हणून कदाचित त्यांनी कारवाई केली नसावी. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
नाही, मला वाटतं जर अशा प्रकारची कल्पना सन्माननीय पवार साहेबांना दिली असेल, मुख्यमंत्र्यांना दिली असेल आणि अजितदादा, मला वाटतं निर्णय प्रक्रियेतले महत्त्वाच्या तीन व्यक्ती आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली सरकार चालतं ते आदरणीय पवार साहेब आहेत. मुख्यमंत्री हे प्रशासनाचे सरकारचे प्रमुख आहेत जे थेट निर्णय घेऊ शकतात आणि अजितदादाही त्यांना मदत करू शकतात. आणि त्याच्यामुळे जर ह्या तिन्ही जबाबदार लोकांना जर सांगितलं असेल तर मग आपण का कानाडोळा केला असाही प्रश्न त्या ठिकाणी पुढे येतो. मग आपलं तर कळत न कळत पाठबळ नाही ना, कारण मला या ठिकाणी आठवतंय की पवार साहेबांनी नाराजी व्यक्त केली होती, कारण पवार साहेब अशा प्रकारच्या गोष्टींना पाठीशी घालणार नाहीत ज्या वेळेला पक्षाची प्रतिमा मलिन होते, ज्या वेळेला सरकारची प्रतिमा मलिन होते आणि ज्या वेळेला राज्यामध्ये जनतेमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतं त्यावेळेला निर्णय घेऊ शकतात असा पवार साहेबांचा इतिहास आपण पाहिलेला आहे. आणि मला वाटतं की त्यांनी नाराजी व्यक्त केल्यावर उद्धवजींना सांगितलंही असावं अशी माझी माहिती आहे, परंतु उद्धवजींनी त्यांना बचावात्मक भूमिका घेतल्याचं समजतं. आणि आता या ठिकाणी सगळं काही समोर आल्यावर जर सीपीनी त्या ठिकाणी सांगतायत बदली झालेली सीपी की 100 कोटीची खंडणी देण्याचं टार्गेट सचिन वाझेच्या माध्यमातून दिलं होतं, हे जर सीपी सांगतायत, मेल करतायत, मेलच्या आधारामध्ये त्या ठिकाणी संभाषणाचा संदर्भ देतायत, तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून. आणि
पण मुख्यमंत्री कार्यालय म्हणते की आम्ही त्या ईमेलची शहानिशा करू. खरं तर पुन्हा परमबीर सिंगांनी त्यांची सही केली आणि पुन्हा पत्र पाठवलं ते,
मला वाटतं टेक्निकल मुद्द्यांवर चर्चा करण्यापेक्षा या विषयातला कंटेंट्स काय ते महत्त्वाचं आहे. आता मेलवर त्या ठिकाणी जर पत्र गेलं तर सहीची आवश्यकता नसते. बरं, आपण म्हणताय तसं आता सहीचं पत्रही पाठवलेलं आहे, म्हणजे त्यामुळे सही आहे, मेल आहे यापेक्षा त्या पत्रामध्ये ज्या गोष्टींचा उल्लेख केला आहे ते तपासण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची नाही का? त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये जे कंटेंट्स आहेत ते तपासून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होण्याची आवश्यकता आहे. कारण राज्यातली जनता संभ्रमित आहे. आयुक्त बोलतात ते खरं आहे, बदली झालेले आहे, की त्या ठिकाणी गृहमंत्री बोलतात ते खरं आहे, आणि मग पोलीस प्रशासनामध्येच असा बेबनाव असेल, विसंवाद असेल, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप असतील तर राज्याच्या जनतेनं कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत कोणाकडे अपेक्षेनं पाहायचं अशा प्रकारचा गंभीर प्रश्न आज राज्याच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
आणि म्हणून तुम्ही राजीनामा मागताय?
आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी तात्काळ लक्ष घालून या ठिकाणी कारवाई करण्याची आवश्यकता आहे.
अगदी. तर भारतीय जनता पक्ष या विषयावर अतिशय आक्रमक आहे आणि anil deshmukh यांनी राजीनामा दिला पाहिजे ही भाजपची भूमिका आहे आणि त्यासाठीच आज भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रात सगळीकडे आंदोलन होत आहे.
बिलकुल विवेक, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी आणि संवादासाठी. तर या सगळ्या आंदोलनावरती आपलं लक्ष असेलच. तुर्तास वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा News18 Lokmat.